दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. आषाढी शुद्ध एकादशी सोहळा बुधवार दिनांक 17 जुलै 2024 रोजी संपन्न होणार असून या दिवशी पहाटे 2 वाजून 20 मिनिटांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मानाचे वारकरी यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात येणार आहे. या महापूजेसाठी जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच इतर मंत्री महोदय, लोकप्रतिनिधी, वरिष्ठ शासकीय अधिकारी, मंदिर समितीचे आणि सल्लागार परिषदेचे पदाधिकारी उपस्थित असतात. आषाढी यात्रेच्या अनुषंगाने मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांनी नियोजन आढावा बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये मानाच्या पालखीच्या विश्वस्तांनी शासकीय महापूजेसाठी मंदिर समितीकडून निमंत्रण मिळावे अशी मागणी केली होती. त्यावर मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी त्यांची मागणी मान्य करून या प्रमुख 10 मानाच्या पालख्यांना प्रत्येकी 2 निमंत्रण पत्रिका देऊन सन्मानपूर्वक शासकीय महापूजेला आमंत्रित करण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज, श्री संत तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज, श्री संत निवृत्ती महाराज, श्री संत सोपानदेव महाराज, श्री संत मुक्ताई, श्री संत नामदेव महाराज, श्री विठ्ठल रुक्माई संस्थान कौंडण्यपूर, श्री संत चांगवटेश्वर महाराज, श्री संत निळोबाराय महाराज या प्रमुख 10 मानाच्या पालख्यांचा समावेश आहे.
दिनांक 17 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीची सध्या पूर्वतयारी सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय पालकमंत्री या सर्वांनीच मंत्रालयामध्ये सर्व पालखीचे सोहळा प्रमुख, त्याचप्रमाणे विश्वस्त, मंदिरे समितीचे सहअध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व प्रशासनाची आढावा बैठक घेतली. सदर बैठकीमध्ये ज्या मानाच्या 10 पालख्या आहेत त्यांचे विश्वस्त उपस्थित होते आणि त्यांनी ज्यावेळेस आषाढी एकादशीला शासकीय महापूजा होती त्यावेळेस आम्हाला सुद्धा स्थान मिळावं, आम्हाला मान सन्मान मिळावा आणि आम्हाला त्या पूजेस उपस्थित राहण्याची संधी मिळावी अशी विनंती केली. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे समितीचे सहअध्यक्ष या सर्वांनीच तात्काळ त्याला मान्यता दिली आणि माननीय सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी तात्काळ प्रत्येक पालखी प्रमुख जे मानाच्या 10 पालख्या आहेत त्यांचे पालखीसाठी प्रत्येकी 2 पासची तरतूद केलेली आहे. आपणा सर्वांनाच माहिती आहे की आषाढी एकादशीची शासकीय महापूजा असती ते माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते सहकुटुंब असते. त्यामुळं त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे सर्व कुटुंब, त्याचप्रमाणे सर्व मंत्रीगण, जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी, त्यामध्ये माननीय खासदार, माननीय आमदार उपस्थित असतात. आपल्याला माहिती आहे की हे सर्वजण मंदिरामधील चार खांबी आणि सोळखांबीमध्ये बसतात. मंदिरामध्ये महापूजेसाठी एका वेळेस 60 ते 70 लोक त्या ठिकाणी उपस्थित राहू शकतात. त्याचप्रमाणे आता या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्वांनीच दिलेल्या सूचनेप्रमाणे यावेळेस ज्या मानाच्या 10 पालख्या आहेत त्यांचे विश्वस्त त्या ठिकाणी या महापूजेस उपस्थित राहतील. त्याप्रमाणे मंदिरे समिती आणि प्रशासन त्या पद्धतीचं नियोजन करेल.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.